वांग नको नको म्हणणारे सुद्धा अगदी मागून मागून खातील अशा पद्धतीने आज मी तुम्हाला वांग्याची ही रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोपी, टिफिनसाठी झटपट होणारी ही रेसिपी कशी करायची चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
वांगी करायला खूप जास्त सोपी असतात, चविष्ट सुद्धा होतात, फक्त करण्याची पद्धत नीट पाहिजे. तर पहा, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला वांगी घ्यायची आहेत. छान छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत मी, म्हणजे पटकनी शिजली जातात. आपण भरून वांग्याची भाजी नाही करणार आहोत, तुम्ही कढईमध्ये पाहिलं त्या पद्धतीने आपण आज भाजी करणार आहोत. टिफिनसाठी उत्तम आहे, अगदी झटपट होणारी आहेत. त्यासाठी काय करायचं, पाव किलो वांगी आधी मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतरनं एका भांड्यामध्ये थोडं मीठ घालून पाणी घातलं आणि ते भांडं तसं साईडला ठेवून दिलं. आपल्याला कट केलेली वांगी लगेचच या मिठाच्या पाण्यात घालायची आहेत. तुम्ही अशी मिठाच्या पाण्यात वांगी कितीही वेळ ठेवलीत ना तरी ती अजिबात काळी पडत नाहीत. त्यामुळे पाण्यामध्ये वांगं ठेवताना त्यामध्ये मीठ घालायला विसरू नका. अशा पद्धतीने ही वांगी मी कट करून घेणार आहे. पहा, वांग्याला आधी मधनं कट दिलेला आहे, त्याचं देठ जे आहे ते काढून टाकायचे अशा पद्धतीने आणि मध्यभागी असा कट द्यायचा, म्हणजे वांग्याचे दोन भाग होतील. आणि त्यानंतरनं पुन्हा वांग्याला मध्ये एक कट देऊन त्याला असं फिरवून परत मध्ये कट द्यायचा, म्हणजे एका वांग्याचे आपल्याला आठ तुकडे करायचे. अशा पद्धतीने पहा, अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा लहान लहान सुद्धा वांगी कट करू शकता. जर तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि पटकनी भाजी करायची आहे तर तुम्ही नक्कीच यापेक्षाही लहान तुकडे करू शकता किंवा अशा पद्धतीने एका वांग्याचे चारच खाप केले तरीसुद्धा चालेल. जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने ही वांगी तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीची भाजी चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबत तोंडी लावायला घ्या, अप्रतिम लागते. आपण आज टिफिनसाठी पाहतोय त्यामुळे रस्सा भाजी करणार नाही आहोत. तर पहा, अशाच पद्धतीने मी इथे ही सगळी वांगी आधी कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे आपली सगळी वांगी कट करून झालेली आहेत. आता ही वांगी जरा वेळ साईडला ठेवूया आणि छान असं वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी भरपूर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, जवळपास सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मूठभर कोथिंबीर घेतली. त्याचबरोबर भरपूर असा लसूण घ्यायचा, जवळपास दीड गड्डी एवढा मी लसूण इथे घेतलेला आहे. आणि पहा, आल्याचा एक छोटा तुकडासुद्धा घेतलेला आहे. अद्रक लसूण आवर्जून घाला, त्यामुळे आपली ही भाजी खूप जास्त चविष्ट होते. आणि मिरच्यांचं म्हणाल तर त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. वांग्याला स्वतःची अशी चव नसते, त्यामुळे त्यामध्ये अद्रक लसूण आणि मिरचीचा जो सुगंध येतो ना, जी टेस्ट येते ना, ती खरंच कमाल असते. त्यामुळे थोडं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिरची लसूण अद्रक घालायचे. इथे एक चमचा जिरं घातलं आणि हे काळे तीळ जे गावाकडे मिळतात, जवससुद्धा याला म्हणतात, तर हे घातलेले आहेत मी यामध्ये.
पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता ह्याचं वाटण तयार करून घ्यायचे. यामध्ये पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालता हे वाटण आपण तयार करून घेतलेले. दरदरीत अशा पद्धतीने हे वाटण मी तयार करून घेतलेले. चला लगेचच आता फोडणी तयार करूया. तर पहा, फोडणीसाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली, यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आता या भाजीसाठी तुम्हाला तेलसुद्धा तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जर खूप अशी चमचमीत करायची आहे तर तेल जास्त घाला, मीडियम आपली करायची आहे तर तेल थोडं कमी घाला. तर पहा, इथे मी जवळपास दोन चमचे तेल घातलेले आहे. खूप जास्त तेल घातलेलं नाही आहे, हे अगदी प्रमाणामध्ये हे तेल घातलेले आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की पांढरे तीळ घालायचे. जिरा आपण सुरुवातीला वाटताना घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी जिऱ्याचा वापर केला नाही आहे. पहा, भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घातली आणि थोडं हिंग घातलं. तेलामध्येच हिंग घातलं की मग हिंगाचा सुगंधसुद्धा या वांग्याच्या भाजीमध्ये छान येतो. वांग पचायला थोडं जड असतं, त्यामुळे हिंगाचा वापर आवर्जून करा. आता हिंग घालून झालं की लगेचच आपण यामध्ये हे वाटण घालून घेऊया आणि हे संपूर्ण वाटण तेलावरती छान असं परतून देऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे वाटण करत असताना यामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडासुद्धा घालू शकता. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर नक्कीच तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर इथे मीडियम फ्लेमवर मी हे वाटण छान असं परतवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घातली, त्यानंतर न धना पावडर. हे दोनच मसाले यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर इथे करू शकता. मी हे दोन मसाले इथे घालून घेतले, हळद आणि धना पावडर. त्यानंतरनं हे मसालेसुद्धा या वाटणासोबत थोडे परतवून घ्यायचे. अतिशय सोपी पद्धत आहे पहा, बेसिक गोष्टी लागतात ह्या भाजीसाठी आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे. फक्त वाटण परतायचे, छानशी फोडणी घालायची, वाटण परतायचं, हळद धना पावडर घालायची. त्यानंतरनं जी आपण कट करून ठेवलेली वांगी होती ना ती घालून घ्यायची. पहा, मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांगं अजिबात काळं पडलेलं नाहीये, अगदी पांढरं शुभ्र जसं होतं तसंच राहिलेलं आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे, नेहमी लक्षात ठेवा. आपण नुसतं पाण्यात वांगं ठेवतो पण ते काळं पडतं, तुम्ही मीठ घालून ठेवा, अजिबात वांगं काळं पडणार नाही. पहा, इथे मी संपूर्ण वांगी अशा पद्धतीने घालून घेतली. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवरच मी हे सर्व मिक्स करून घेते.
पहा अशा पद्धतीने. आता जर तुम्हाला ही भाजी थोडी लपतपीत करायची असेल ना तर तुम्ही आवर्जून यामध्ये खोबऱ्याचा तुकडा घाला आणि भाजी शिजताना थोडं पाणी जास्तीचं घाला, म्हणजे ही भाजी लपतपीत होऊन जाईल. आपल्याला अजून यात काहीतरी जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मस्त अशी ही भाजी मी एकत्र करून घेतली, छान परतवून घेतली. त्यानंतरनं मीठ घातलं. आता मीठ घातल्यानंतरनं पुन्हा आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. तर इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने ही भाजी छान हलवून घेतली आहे. गॅस आतासुद्धा बारीकच आहे. इथून पुढची सर्व प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवरच करायची आहे. तर पहा इथे छान हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी यावरती थोडंसं पाणी घालते. मी वाटी यासाठी घेतली आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी किती प्रमाणात पाणी घातले. छोटी वाटी आहे, जवळपास तीन एक चमचे पोहे खायचे जे आपले चमचे असतात ना त्या चमच्याने मोजलं तर तीन चमचे पाणी भरेल इतपत पाणी मी यामध्ये घातलेले, म्हणजे भाजी तळाला लागणार नाही. आता झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं छान अशी भाजी होऊन देऊया. दोन मिनटं यासाठी म्हटलं कारण आपल्याला दोन मिनटाने पुढची एक कृती करायची आहे. तर पहा इथे दोन मिनटं झालेली आहेत. भाजीला छान असं खालून पाणीसुद्धा सुटलेलं आहे, छान तेलसुद्धा चमचमीत दिसते, पाहू शकता. अशा पद्धतीने आता हे छान मी मिक्स करून घेते. खाली तळाला भाजी लागू नये म्हणून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहायचं. एक ते दोन मिनिटाच्या वर झाकण ठेवायचं नाही. मध्ये मध्ये झाकण काढून एकदा भाजी हलवून घ्यायची आणि मग पुन्हा झाकण ठेवायचं. वांगी आपण लहान लहान कट केलेली आहेत, शिजायला फारसा वेळ लागत नाही. पहा इथे वांगी जवळपास सत्तर एक टक्के शिजून झाली की यामध्ये दाण्याचा कूट घातला. दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला म्हणजे मग भाजीला छान असा सुगंध येतो त्या शेंगदाण्याचा, टेस्ट छान येते. जर कच्च्या शेंगदाण्याचा कूट वापरलात तर मग भाजी एवढी चवदार रुचकर लागणार नाही. आता दाण्याचा कूट घातलाय त्यामुळे आपल्याला काय करायचंय, मध्ये मध्ये सारखं झाकण काढून चेक करायचंय आणि हलवून घ्यायची आहे भाजी, कारण दाण्याचा कूट घातल्यामुळे जे भाजीमधलं पाणी आहे ते संपूर्ण तो दाण्याचा कूट शोषून घेतं. आपल्याला टिफिनसाठी भाजी करायची आहे म्हणून मी इथे पाणी ठेवलेलं नाही आहे, पण तुम्ही जर घरी भाकरीसोबत खाण्यासाठी करताय ना तर थोडी लपतपीत ठेवू शकता. पहा इथे एक मिनिटभर झाला की लगेच मी झाकण काढून चेक करते. एक एक मिनिटांनी झाकण काढून चेक केले आणि भाजी अशी छान अशी होऊन दिलेली आहे, छान शिजवून घेतलेली आहे. एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे वांगं कधीच पूर्ण शंभर टक्के शिजवायचं नाही, नाहीतर मग ते खूप जास्त गिळगिळीत लागतं. जरा पंच्याण्णव टक्के असं शिजलं ना वांगं की मग ते खायला छान लागतं. पहा इथे व्यवस्थित असं वांगं शिजलं गेलेलं आहे. वांग्याच्या देठाकडची बाजू चेक करायची शिजले की नाही, म्हणजे मग आपल्या लक्षात येतं वांगं शिजलंय की नाही. पहा मस्त चमचमीत वांग्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.